नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Aai baba ritayer hot ahet या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता लगेचच भाऊ फोन करून सांगतात की आता शिमगा आहे आणि तुम्ही येता आहे ना, तेव्हा यशवंत म्हणतो हो हो तू तयारीला लाग, मी आणि शुभा येतोच आहे. आणि इकडे यशवंत खूप खुश असतो, बोरथळला जायचं असतं होळीसाठी, त्यामुळे आता शुभा सुद्धा त्याला बघून खूप खुश होते आणि आता ते तयारी करायला निघतात आणि आता तयारी करून ते बोरथळला जाण्यासाठी सगळेजण तयार होऊन सकाळी निघतात. तेव्हा मात्र आता शुभा सांगू लागते की अगं आम्ही शिमग्यासाठी चाललो आहे बोरथळला. तर तेव्हा लगेचच तिथे स्वीटी येते आणि ती म्हणते आपण जर सगळेच गेलो तर. तेव्हा आता सगळ्यांना बोलवण्यात येतं आणि इकडे मात्र शुभा सांगते की या दोघींचं म्हणणं आहे आपण सगळेजण जाऊ. तेव्हा समीर म्हणतो हो ही तर भारी कल्पना आहे आणि सगळे मिळून मात्र आता शिमगा करण्यासाठी बोरथळला जातात. आणि इकडे होळीची पूजा सुरू असते तेव्हा मात्र सीमा आता मुद्दामूनच स्वीटीला माहिती नसते या गोष्टीचा फायदा घेते आणि तिला सांगते अगं तो नारळ पण टाक ना होळीत. आणि स्वीटी तसंच करते आणि जोरात आता सीमा ओरडते आई बघा हिने शकुनाचा नारळ पण होळीत टाकला. आणि आता लगेचच शुभा धावते आणि जळत्या होळीमधनं हात घालून आपला नारळ मात्र ती बाहेर काढते आणि हे बघून मात्र घरातील सगळी माणसं खूपच घाबरतात आणि आई म्हणून जोरात ओरडतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.